विधानसभेसाठी राज ठाकरेंना सोबत घेण्याचे महायुतीचे प्रयत्न. महायुतीतील वरिष्ठ नेते राज ठाकरेंच्या संपर्कात, प्रसाद लाड यांची माहिती. पुणे भूमी अधिग्रहण प्रकरणी 28 ऑगस्टला सुनावणी. सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला भरपाईस वेळ दिला. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या खात्यात 300 कोटी रुपयांचा घोटाळा पुन्हा चर्चेत. सचिव व्ही राधांच्या बदलीनं प्रशासन हादरलं. सभांना 1 लाखाची गर्दी जमवली तरच आमदारकीची उमेदवारी, उदय सामंत यांचं संभाजीनगरमध्ये वक्तव्य. जरांगेंकडून उमेदवारी मिळवण्यासाठी मिनल खतगावकर इच्छुक. मुलाखतीसाठी येताना डाटा घेऊन येण्याचं जरांगेंचं इच्छुकांना आवाहन. काँग्रेसकडून उमेदवारीसाठी अनेक जण इच्छुक. मराठवाडा विदर्भासाठी सर्वाधिक प्रतिसाद. 288 मतदारसंघातून 2500 अर्ज. पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्रानींवर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. सामाजिक कार्यकर्त्याला जमिनीच्या वादातून आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप. आज पाथरी बंदची हाक. INS विक्रांतच्या फंडामध्ये घोटाळा केल्याची किरीट सोमय्यांची केस बंद करायला कोर्टाचा नकार. आर्थिक गुन्हे शाखेचा रिपोर्ट कोर्टानं फेटाळला. म्हाडाच्या सदनिकांचं वितरण संगणकीय सोडतीद्वारेच अर्ज करण्यासाठी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळाचाच वापर करा, म्हाडा उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांचं आवाहन. अरविंद केजरीवालांना सुप्रीम कोर्टाकडून दिलासा नाहीच. अंतरिम जामिनावर पुढील सुनावणी 23 ऑगस्टला.